गुरुवर्य बी.जी.काटे यांना स्वातंत्र्यसेनानी दौलतराव निकम जीवन गौरव पुरस्कार जाहीर. 8 मार्च रोजी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत होणार पुरस्कार वितरण. विविध क्षेत्रातील दीपस्तंभ ठरलेल्या आदर्श व्यक्तिमत्वाचा झाला यानिमित्ताने सन्मान. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे माजी चेअरमन बी.जी.काटे यांना स्वातंत्र्यसेनानी माजी आमदार दौलतराव निकम जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला असून शुक्रवारी 8 मार्च रोजी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, काँग्रेसचे गटनेते माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. बचाराम गणपती तथा बी.जी.काटे यांचे मूळ गाव आजरा तालुक्यातील मुमेवाडी असून त्यांनी गडहिंग्लज तालुक्यासह जिल्ह्यातील शैक्षणिक, सामाजिक व सार्वजनिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांनी सन 1974 ते 2004 पर्यंत न्यू इंग्लिश स्कूल हेब्बाळ जलद्याळ या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून काम केले आहे. काटे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, जटा निर्मूलन, औषधी वनस्पती प्रदर्शन, राष्ट्रसेवा दलाची शिबिरे, भ्रष्टाचार निर्मूलन, बाल आनंद मेळावा आदींसह अन्य विविध सामाजिक उपक्रमात त्यांनी हिरारीने सहभाग घेतला आहे. काटे यांनी मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष तसेच 16 वर्षे संपर्क प्रमुख म्हणून काम केलं आहे. श्री शिवशाहू शिक्षक पतसंस्था गडहिंग्लजचे संस्थापक चेअरमन, श्री साने गुरुजी पतसंस्था गडहिंग्लजचे संस्थापक संचालक, गडहिंग्लज तालुका मुख्याध्यापक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, जिल्हा तक्रार निवारण समिती कोल्हापूरचे सदस्य, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन कोल्हापूरचे उपाध्यक्ष, गडहिंग्लज तालुका भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष, श्री भावेश्वरी दूध संस्था मुमेवाडीचे माजी चेअरमन, श्री भावेश्वरी पतसंस्था मुमेवाडीचे माजी संचालक, श्री भावेश्वरी देवस्थान मंडळ मुमेवाडीचे चेअरमन, गुरुकुल गृहनिर्माण सहकारी संस्था गडहिंग्लजचे चेअरमन, सावित्रीबाई फुले दत्तक पालक समिती कोल्हापूरचे सदस्य, मराठी विज्ञान परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यांना आतापर्यंत आदर्श मुख्याध्यापक जिल्हा पुरस्कार, गुरुवर्य माननीय जे.बी. आष्टेकर आदर्श शिक्षक पुरस्कार, माननीय बी.एस. मुडबिद्रीकर आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, श्री साने गुरुजी पतसंस्था वृक्षमित्र पुरस्कार आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आला आहे.